जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बरबसपुरा येथे पंचायत समिती सदस्य रीताताई पटले यांच्या हस्ते संगणक संच व प्रोजेक्टरचे उद्घाटन संपन्न. तिरोडा तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बरबसपुरा येथे माननीय सौ रीताताई पटले, सदस्य, पंचायत समिती तिरोडा यांनी पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत ग्रामपंचायत विकास आराखड्यातील कामांना पंचायत समिती स्तरावरील दहा टक्के अनुदानातून शाळेला तीन संगणक संच व प्रोजेक्टर उपलब्ध करून दिल्याने त्यांच्या हस्ते या संगणक संचाचे व प्रोजेक्टरचे उद्घाटनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती अनिताताई धुर्वे, सरपंच, ग्रामपंचायत बरबसपुरा, प्रमुख अतिथी श्री दशरथ बिसेन, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, दीपनदेवी माझी, संध्याताई भोंडे, थानसिंग कटरे, राजूभाऊ बघेले, माधुरी राऊत, तसेच विशेष अतिथी यू पी बिसेन, केंद्रप्रमुख चिखली, सी के परिहार, केंद्रप्रमुख गोंडमोहाडी, एम एन हरिनखेडे, दीनदयाल पटले सर हे होते. कार्यक्रमाचे संचालन संतोष रहांगडाले, मुख्याध्यापक सर यांनी, तर आभार अंबुले मॅडम व सीमा रहांगडाले मॅडम यांनी मानले.